नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विट्यात डंपर आणि दुचाकीचा भीषण अपघात झालाय. डंपरच्या चाकाखाली चिरडल्यामुळे दुचाकीवरील महिला जागीच ठार झाली आहे. तासगाव रस्त्यावरील अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकासमोर हा अपघात झालाय. डंपरचे पाठीमागील चाक अंगावरून गेल्याने प्रमिला तांबे ही महिला ठार झाली आहे. या भीषण अपघातानंतर विटा सांगली रस्त्यावर नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.
विटा सांगली रस्त्यावरील नेहरू नगर परिसरातील अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकासमोर डंपरच्या चाकाखाली चिरडल्यामुळे दुचाकीवरील महिला जागीच ठार झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी, विट्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडून MH 12 HD 7903 या नंबरचा मुरूम भरलेला डंपर तासगाव नाक्याच्या दिशेने निघाला होता. त्याचवेळी शितोळे गल्ली येथील रहिवासी असलेले राजेंद्र धोंडीराम तांबे आणि प्रमिला धोंडीराम तांबे हे दोघे बहीण भाऊ देखील MH 10 AM 5194 या आपल्या स्कूटी गाडीवरून तासगाव नाक्याकडे निघाले होते. मुरूम भरलेला डंपर नेहरू नगर येथील अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकासमोर आल्यानंतर डंपरच्या डाव्या बाजूची स्कूटीला धडक बसून दुचाकी चालक राजेंद्र तांबे हे डाव्या बाजूला फेकले गेले, तर स्कूटीवर पाठीमागे बसलेली प्रमिला धोंडीराम तांबे वय 62 ही महिला थेट डंपरच्या पाठीमागील चाकाच्या समोर कोसळली. या अपघातात डंपर अंगावरून गेल्यामुळे प्रमिला तांबे ही महिला जागीच ठार झाली आहे. हा अपघात इतका भीषण होता की घटनास्थळावर अक्षरशः रक्ताचा सडा पडला होता. अपघातानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून पंचनामा करण्याचे काम सुरू आहे. या अपघातातील डंपर चालक प्रकाश राठोड याला पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती सांगण्यात येत आहे.